मटणामध्ये परफेक्ट ग्रेव्ही कशी तयार करायची, मसाले कसे भाजावेत आणि कोणते मसाले जास्त वापरल्यानंतर मटणाची भाजी चव लागते, महत्त्वाच्या टिप्स इथे आज आपण मटणच्या ग्रेव्हीची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे सोलापूर पद्धतीची मटण ग्रेव्हीची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका आणि चॅनलचे जे व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. चला तर मग आपण सोलापुरी मटण ग्रेव्हीची रेसिपी बघूया. रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
इथे मी अर्धा किलो बोकडाचं मटण घेतलं आहे. 500 ग्रॅम एवढं मटण घेतलं आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे 2 ते 3 पाण्याने आणि आता आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत. तर कुकरमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आधी आपण मटण शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये कुकरमध्ये एक थेंबही पाण्याचा वापर न करता फक्त आपण हळद आणि मीठ लावून एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मिठाच्या पाण्यामध्येच मिठाला पाणी सुटतं, तर त्याच पाण्यामध्ये आपण इथे मटण शिजवून घेणार आहोत. तर कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर एक 5 मिनिटासाठी मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं मटण छान मऊसूद असं शिजेल. मटण शिजत आहे तोपर्यंत इथे आपण एक तवा घ्यायचे. तव्यावर आपले खोबरं छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा ठेवून इथे 5 ते 6 मिनिटांसाठी खोबरे भाजून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता खोबरे आपले छान लालसर रंगाला येऊपर्यंत भाजून झाले आहेत. तर आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत खोबरं. तर आपण याच तव्यावर कांदा घालून घेणार आहोत. इथे खोबरं भाजत असताना मी तेलाचा वापर न करताच खोबरे भाजून घेतले होते, कारण की खोबऱ्याला छान तेल सुटतं, पण कांद्याला मात्र तसं नाही, तेल टाकूनच भाजावं लागतं. म्हणून कांद्यामध्ये इथे मी 2 ते 3 चमचे एवढे तेल घालून कांदा हे देखील अगदी गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तर कांदा भाजत असताना देखील मी गॅस मोठा ठेवूनच कांदा भाजून घेतला आहे. तर इथे बघू शकता 5 ते 6 मिनिटांनंतर आपले कांदे छान लालसर रंगाला येऊपर्यंत भाजून तयार झाले आहे. तर एका प्लेटमध्ये ते देखील काढून घेऊया. तर इथे मी याच तव्यामध्ये आल्याचे तुकडे घालून घेतले आहे. 1.5 इंच आलं घेतलं आहे आणि लसणाचे 10 ते 12 पाकळ्या घेतल्या आहेत. त्यामध्येही आपण 1 चमचा तेल घालून आलं आणि लसूण छान तेलावर परतवून घ्यायचं आहे. तर इथे बघा हलकेसे असे परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर देखील आपण आलं आणि लसणामध्ये छान परतवून घ्यायचे आहे.
आलं आणि लसूण कोथिंबीरमध्ये असं छान परतवून घेतल्यानंतर भाजीला चव अतिशय छान येते. त्यामुळे इथे आलं आणि लसणासोबतच कोथिंबीर देखील परतवून घेतली आहे. आता इथे मी खूप महत्त्वाची टिप सांगत आहे. जर तुम्ही खोबरं असे लांबके चिरून घेतले असतील तर तुम्ही सुरुवातीला खोबऱ्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, खोबऱ्याची पावडर तयार करून घेतल्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, म्हणजेच अर्धी वाटी, कारण की खोबरं आपलं छान आधीच बारीक झालं आहे. तर त्यामध्ये कांदा आणि आपलं आलं लसूण आणि कोथिंबीर जे आपण परतवून घेतलेलं होतं ते देखील आपण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत आणि छान अशी बारीक अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे वाटण जर तुम्हाला असं टिकवायचं असेल, पाणी घातलेलं वाटण हे आठवडाभर फ्रीजमध्ये छान टिकून राहतं, पण नुसतीच आपल्याला खोबरं, कांदा आणि लसणाची जी वाटण, पाणी अजिबात एक थेंब पाण्याचा वापर न करता वाटण तयार करून, कोरडं वाटण तयार करून फ्रीजरमध्ये ठेवलं ते साधारण 2 ते 3 महिने देखील हे वाटण छान टिकून राहतं. तर इथे मी 4 मोठे चमचे तेल घेतले आहे. तेल आपलं छान कढईमध्ये गरम झाले, त्यामध्ये एक तमालपत्र आपण तोडून घातलं आहे. तमालपत्राने मटणाच्या भाजीला अतिशय चव छान येते, तर इथे म्हणून मी तमालपत्र घालून घेतले आहे. तर आपण तयार करून घेतलेलं मिक्सरचं वाटण ते देखील आपण यामध्ये घालून छान मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. 2 टोमॅटोची मी इथे प्युरी तयार करून घेतली होती, ते देखील आपण या वाटणामध्ये घालून घेतली आहे. तर इथे मी काही ड्राय मसाले जे घेतले आहेत, ड्राय मसाल्यामध्ये मी इथे 1.5 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा सोलापुरी घरचा काळा मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मटण मसाला घेतला आहे. सोलापुरी काळ्या मसाल्याने मटणाला चव अतिशय छान येते. सोलापुरी काळा मसाला मी घरीच तयार करून घेतलेला मसाला आहे आणि दरवर्षी आम्ही घरातच तयार करून घेते. तर इथे बघा, आपलं सर्व मसाले रेडी होईपर्यंत मटण आपलं छान मऊसूद असं शिजलं आहे. तर इथे बघू शकता, आता आपला मसाला देखील छान परतला आहे, अगदी तेल सुटलं आहे मसाल्यांवर आणि छान खमंग असा मसाल्याचा वास येत आहे. अगदी घरभर असा वास दरवळत आहे. तर एवढा सुंदर आपलं इथे मसाल्याच्या वाटणांचा वास येत आहे. तर आपण शिजवून घेतलेलं मटण या मसाल्यामध्ये घालून छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण मटणामध्ये आधीच मीठ घालून घेतल्यामुळे मी इथे ग्रेव्हीमध्ये अगदी किंचितच असं मीठ घालून घेतलं आहे. मीठ अगदी चवीनुसारच घालून घ्या. जर मटण शिजत असताना तुम्ही जर बरोबर मीठ घातलं असाल तर ग्रेव्हीमध्ये मीठ नाही घातलं तरीही चालेल.
तर इथे बघू शकता आपलं मटण फार सुंदर असं दिसत आहे. आणि इथे बघू शकता मी कुकरमध्ये जे मिठाचं मटणाचं जे पाणी होतं त्यामध्येच मी एक साधारण एक ग्लासभर एवढं पाणी घालून घेतलं आहे. आणि छान याला 5 ते 6 मिनिटासाठी झाकण लावून छान उकळ काढून घेतली आहे मटणाच्या रश्श्याला. तर इथे बघू शकता अगदी मटणाचा रस्सा अगदी पातळ न ठेवता घट्ट ग्रेव्हीसारखा असा ठेवला आहे. म्हणजेच तुम्हाला पोळीसोबतही खाता येईल आणि भातासोबतही खाता येईल, इतका सुंदर आपला मटणाचा इथे मटण ग्रेव्ही रेसिपी तयार झाली आहे. मटण लवकर होण्यासाठी इथे मी झटपट आणि सोपी पद्धत सांगितली आहे. आणि मगाशी जे मी वाटण दाखवलं आहे ते वाटण तुम्ही करून एकदाच ठेवलात तर कोणत्याही भाज्या तुम्हाला सहजपणे करता येतील, जसं की चिकन, मटण किंवा तुम्ही व्हेज देखील करू शकता. व्हेज भाज्यांमध्येही चमचमीत काय खायचं असेल तर हे वाटण टाकून देखील तुम्ही अशा प्रकारच्या भाज्या चमचमीत करू शकता. भाजी चवीला अतिशय सुंदर असे लागतात या वाटणामुळे. वाटण काही अगदीच अवघड नाहीये, खूप सोप्या पद्धतीचं इथे वाटण सांगितलं आहे. तर इथे बघू शकता आपलं मटण छान शिजलं आहे, मटणाला रंग फार सुंदर आला आहे आणि मटणाची ग्रेव्ही देखील अतिशय सुंदर अशी आली आहे. अगदी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मध्यम आकाराची इथे ग्रेव्ही तयार झाली आहे. सोलापुरी पद्धतीची इथे मटण ग्रेव्ही रेडी झाली आहे आणि चवीला हे मटण अतिशय उत्तम आणि अतिशय चविष्ट असं मटण. ही मटण ग्रेव्ही तुम्ही भातासोबत, पोळीसोबत खायला एक नंबर चवीची झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सपोर्ट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब देखील नक्की करा.